मित्रांनो, शिवशंकराचा अवतार म्हणजे खंडेराया आणि खंडेरायाचं जेथे जागृत देवस्थान आहे तेच म्हणजे खंडेरायाची जेजुरी. प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक तीर्थक्षेत्र म्हणजे जेजुरीगड. देशभरातून लाखो भक्तजन दर्शनासाठी येतात, तीच ही सोन्याची जेजुरी. मित्रांनो, हाच तो जेजुरीगड जेथे छत्रपती शिवाजी महाराज व शहाजीराजे या पित्या पुत्रांचे ऐतिहासिक भेट झालेले ठिकाण सुद्धा हेच. याच गडावरती 14 सप्टेंबर 1752 मध्ये राणी ताराबाई व बालाजी बाजीराव यांच्यामध्ये तह झाला होता. आणि मित्रांनो, याच जेजुरी गडाची आज आपण माहिती घेणार आहोत, हिस्ट्री जाणून घेणार आहोत आणि गडावरती गेल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या देवी देवतांचं दर्शन होणार आहे, काय ऐतिहासिक वस्तू आपल्याला तिथे बघायला मिळणार आहोत, आपण त्या गडावरती कसं जायचं, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, जेजुरीला जर जायचं म्हटलं तर पुण्यावरनं जवळपास फक्त 50 किलोमीटरचंच अंतर आहे आणि मुंबईवरनं म्हटलं तर जवळपास 200 किलोमीटरचं अंतर आहे. जर आपल्याला फ्लाईट नाही यायचं, पुणे हे जवळचं एअरपोर्ट आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, जर कधी आपल्याला जेजुरी गडाला जायचं तर आपण बाय बसनं, प्रायव्हेट व्हेकलनं किंवा जेजुरी रेल्वे स्टेशन आहे जेजुरी गडाच्या जवळच, तर त्याचा सुद्धा आपण वापर करून येऊ शकतो. मित्रांनो, जेव्हा आपण जेजुरी गडापाशी येतो तर तिथं आल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रायव्हेट पार्किंग्स बघायला मिळतात. तेथे आपली जर कधी बाईक्स, प्रायव्हेट गाडी असली तर ती आपण तिथे पार्क करू शकतो आणि तिथेच आपल्याला खूप साऱ्या शॉपिंगच्या दुकानं दिसतात. तेथे लहान मुलांसाठी खेळणी, प्रसाद, भंडारा ज्यामध्ये प्रामुख्याने हळद, खोबरं याचा समावेश असतो, ते आपण तिथनं खरेदी करू शकतो. आणि जेव्हा आपण जेजुरी गडाकडे जाण्यासाठी निघतो तर बाजूलाच उजव्या हाताला आपल्याला गणपती बाप्पाचं सुंदर असं ऐतिहासिक मंदिर दिसतं. तर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि पुढं मेन गेटकडे निघायचं. जेव्हा आपण मेन गेटवरती येतो तर तिथे आपल्याला नंदी महाराजांचं आणि दोन छोट्या छोट्या हत्तींचं दर्शन होतं. तर सर्वात अगोदर त्यांचं दर्शन घ्यायचं. आणि मित्रांनो, हे जे समोर तुम्ही महाद्वार बघताय ते आहे मुख्य महाद्वार, ज्यामध्ये खूप मोठी घंटा लटकवलेली आहे. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जेव्हा आपण गडावरती चढून जातो तर चढून जाताना आपल्याला खूप साऱ्या दगडी पायऱ्या दिसतात आणि त्या पायऱ्यांवरती आपल्याला खूप सारे फोटोग्राफर्स दिसतात. त्यांच्याकडनं आपण कपल फोटो, फॅमिली फोटो किंवा फ्रेंड्स सोबत गेलेलो असलो तर ग्रुप फोटो काढून घेऊ शकतो. मित्रांनो, थोडंसंच पुढे गेलो की तिथं आपल्याला वीरभद्राचं दर्शन होतं आणि गेट नंबर 3च्या थोडंसं पुढे गेलं की तिथे आपल्याला हेगडी प्रधानाचं दर्शन होतं आणि उजव्या बाजूलाच तिथे आपल्याला खूप मोठा स्टॅच्यू बघायला मिळतो. मित्रांनो, डाव्या हातालाच जेव्हा आपण वरती चढत जातो तर खूप मोठे मोठे दगडी खांब आपल्याला बघायला मिळतात आणि खूप साऱ्या मोठ्या घंटा सुद्धा आपल्याला लटकवलेल्या दिसतात.
थोडंसंच पुढे गेल्यानंतर तिथे आपल्याला चप्पल स्टँड दिसते. तेथे आपण आपली चप्पल, शूज असले तर काढायचे आणि पुढे दर्शनासाठी जायचं. पण जर आपल्याला खंडेरायाचा प्रसाद म्हणून तिथे जर जेवण वगैरे करायचं असलं तर त्याची सुविधा सुद्धा इथं केलेली आहे. आणि जेव्हा आपण चप्पल वगैरे काढून पुढे दर्शनासाठी जातो तर तिथं कमानीच्या शेजारीच आपल्याला दगडी हत्तींचं परत आपल्याला दर्शन होतं. आणि मित्रांनो, हे आहे मुख्य द्वार क्रमांक 2. बाजूलाच आपल्याला असले काही शिल्प बघायला मिळतात. आणि मित्रांनो, दरवाजामध्येच आपल्याला मल्ल नावाच्या राक्षसाचं मुंडकं सुद्धा बघायला मिळते. आणि हे मल्ल नावाच्या राक्षसाचं मुंडकं ह्या दरवाजामध्ये का आहे याची जी पौराणिक कथा आहे ती सुद्धा आपण नंतर पुढील भागामध्ये कव्हर करणारच आहोत. तर तो आपल्याला पुढील भाग सुद्धा बघायचा आहे. मित्रांनो, जेव्हा आपण मंदिर परिसरामध्ये चढून जातो तर परिसरामध्ये आपल्याला खूप साऱ्या उंच उंच दीपमाळी बघायला मिळतात. खूप मोठा असा कासव बघायला मिळतो. मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये आपल्याला एका हाताने उचललेला खडक असलेली मूर्ती सुद्धा बघायला मिळतोय. मित्रांनो, येथेच खेळ सुद्धा होता, ज्यामध्ये जो व्यक्ती एका हाताने खडक खूप जास्त वेळपर्यंत उचलून धरेल त्या व्यक्तीला बक्षीस सुद्धा दिले जाते. आणि मित्रांनो, मंदिराच्याच समोर आपल्याला नंदी महाराजाचं दर्शन होतं आणि तिथंच तेल सुद्धा जाळल्या जातं. अशी इथं मान्यता आहे की जो पण व्यक्ती येतो, भक्त येतो, तो तेल जाळतो, त्याचं जे विघ्न आहे ते टाळलं जातं. म्हणूनच असं म्हणतात की तेल जाळा आणि विघ्न टाळा. आणि खूप सारं भाविक भक्त येतात आणि इथं तेल सुद्धा जाळतात. आणि मित्रांनो, मंदिर परिसराच्याच बाजूला तिथं आपल्याला दर्शनासाठी जाण्यासाठी रांगा आहे. त्यात रांगेमध्ये जायचं. रांगेमध्ये खूप सारे भाविक भक्त येतात, खंडोबा रायाचा जय जयकार करतात, फुलं उधळतात, भंडारा उधळत असतात आणि दर्शनासाठी पुढे जात असतात. मित्रांनो, जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो, खंडेरायाचं दर्शन घेतो, तर तेव्हा आपलं मन एकदम तृप्त होऊन जातं. मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये आपल्याला तुळजाभवानीचे मंदिर, अन्नपूर्णा देवीचे मंदिर आणि बाकी काही मंदिर सुद्धा बघायला मिळतात. आणि मित्रांनो, तेथेच आपल्याला म्हाळसा देवीचे दर्शन सुद्धा होते आणि तेथेच खूप सारे भक्तगण येतात जे की तळी भरतात. तर तेथे तळी भरण्यासाठी जागा सुद्धा आहे. आणि मित्रांनो, तेथे आपल्याला वाघ्या मुरळीचे जागरण सुद्धा बघायला मिळू शकते. चंपाषष्ठीच्या उत्साहाला येथे भाविक भक्तांची खूप जास्त गर्दी असते आणि दसऱ्यामध्ये सुद्धा येथे खूप मोठा सोहळा भरतो, तर तेव्हा सुद्धा भाविक भक्तांची खूपच जास्त गर्दी होते. असं म्हटलं जातं की मल्हारी मार्तंडाची पूजा ही 12व्या ते 13व्या शतकापासून केली जाते. आणि मंदिराच्या बांधकामाबद्दल जर बोलायचं ठरलं तर मंदिराचे जे बांधकाम आहे ते हेमाडपंथी आहे. असे मानले जाते की हे मंदिराचे बांधकाम पेशवे काळात आणि अहिल्याबाई होळकर यांच्या काळामध्ये झालेले आहे. तसे तर 1608 मध्ये देवळाचे बांधकाम झालेले होते. सभामंडप व इतर काही बांधकामे हे 1637 साली राघव मंबाजी या मराठा सरदाराने केले. तर इतर काही वस्तूंचे बांधकाम हे 1742 होळकरांनी बांधले, जसे की दगडी खांब, तटबंदीचे व तलावाचे काही काम हे 1770 मध्ये झाले. आणि मित्रांनो, त्यानंतरच्या पण काही काळामध्ये अनेक जणांनी दगडी पायऱ्यांचे, दीपमेळांचे कमानीचे काही काम केलेले आपल्याला दिसून येते. आणि मित्रांनो, दीपमाळींचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भिंतीचित्र व नक्षीकाम बघितल्यानंतर असे दिसून येते की बांधकामामध्ये मराठी वास्तुकला यांची आवश्यक तेवढी काळजी घेतलेली आहे. मित्रांनो, मंदिर परिसरामध्येच पश्चिम दरवाजा आहे आणि त्या दरवाजाच्या बाहेर जर पडलं तर आपण कडेपठाराकडे जातो. आपण पुढील भागामध्ये कडेपठारावरील खंडोबारायाचा दर्शनाचा व्हिडिओ बनवणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि पुढील भागसुद्धा नक्कीच बघायचा आहे. आणि मित्रांनो, शिवशंकराने खंडोबारायाचा अवतार का घेतला होता त्या पाठीमागे एक पौराणिक कथा आहे, ती सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा बघायचा आहे. ह्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.